एडगाव तालुका जुन्नर येथील बारा एकर शेतजमिनीमधील ऊसाला तसेच कांद्याच्या शेताला विद्युत वाहक खांबावरील तारांचे शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आग लागून सुमारे सात ते आठ लाख रुपयांचे नुकसान झाले. एडगाव क्षेत्रात नारायणगावातील शेतकरी सोपान कोल्हे गुरुजी, तुकाराम रामचंद्र कोल्हे, चंद्रचूड दामू कोल्हे, बापूसाहेब दामू कोल्हे, राजाराम दामू कोल्हे यांचे बारा एकर क्षेत्र आहे. आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास विजेच्या शॉर्ट सर्किटने ऊसाच्या शेताला आग लागल्याने मोठ्या प्रमाणावर त्यांचे नुकसान झाले. यामध्ये पी व्ही सी पाईप, ऊसामध्ये असलेल्या ड्रीपच्या नळ्या, फिल्टर, उभा ऊस, कांद्याच्या ड्रीपच्या नळ्या या सर्व बाबी जळाल्याने सात ते आठ लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. याबाबत वीज वितरण कंपनीने या शेती क्षेत्राच्या वर असलेल्या विजेच्या लोंबकळत्या तारांचा योग्य बंदोबस्त करून तसेच दुर्दैवाने घडलेल्या घटनेचा पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी बाधित शेतकऱ्यांनी केली आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.